35 वर्षापासून जेव्हा पोलिसांनी विचारलं, 35 वर्षापासून हा माणूस इथे गोमांसाचा व्यवसाय करतोय, तिकडे हॉटेलमध्ये गोमांस विकतोय. आपण बेसावध आहोत. आपण कुठेतरी बांग ऐकली की आपण डेसिबल शोधतो की डेसिबल किती आहे. एक दोन फक्त समाजासाठी धर्मासाठी बाहेर पडून होणार नाही. लक्षात ठेवा, वेळ आलेली आहे. तुम्हाला किती जरी काही वाटलं, कोणाला काही प्रक्षोभक वाटत असेल, पण आता प्रक्षोभक वगैरे काय नाही, आता वेळ आली आहे, लक्षात ठेवा. हे अंगावर यायला लागले. नागपूरची घटना घडली, कुठेही घटना घडल्या तर राजापूरची घटना घडली, हिंदू अटक झाले, लक्षात ठेवा. आपल्या राजांनी कोणासाठी जीव दिला? धर्मासाठी दिला. राजापूरमध्ये जेव्हा घटना घडली, अख्ख्या महाराष्ट्राने बघितली, सर्वात जास्त हिंदू अटक झाली. जो नोकरीवर होता, जो त्या स्थळावर नव्हता, त्याला पण अटक झाली. त्याचं नाव FIR मध्ये घेतलं. आपण बेसावध आहोत. एक दिवसाच्या रॅलीमध्ये बोलण्यासारखं भरपूर काय, पण आपल्या तरुणांनी या सगळ्या विषय जागरूकतेने बघितलं पाहिजे. समाज हा जागरूकच पाहिजे. मी जेव्हा इकडे दारापला जे प्रकरण झालं होतं, आम्ही त्या मुसलमानाची ती काय चहाची टपरी होती ती पाडली, तेव्हा मी एक गोष्ट सांगितली होती, एक विषय ठेवला होता की नावडीच्या काठावर जेव्हा आपल्या छत्रपतींना पकडलं होतं ना, असं नव्हतं की नावडीच्या काठावर तिकडे कोण नव्हतं, तिथे लोक तेव्हाही राहायची. नावडीची नदी आणि महाराजांचं समाधीस्थळ, म्हणजे विचार करा अंतर किती आहे. तुम्हाला काय वाटलं तेव्हा हिंदू नव्हते का? तेव्हा गावं नव्हती? गावं होती. आमच्या महाराजांना बेड्यांमध्ये घेऊन गेलं गेलं, पण आपले गावं, आपली लोक बेसावध. जाऊ दे, कोणतरी असावा. अरे कोणतरी असावा नाही, तो आमचा राजा होता, आमचा छत्रपती होता, पण आपला समाज बेसावध राहील. तर महाराज 30व्या वयात गेले, विचार करा अजून 20 वर्ष आपल्या महाराजांना आयुष्य मिळालं असतं, महाराष्ट्राचा इतिहास बदलला पाहिजे. आता तीच परिस्थिती आली आहे. जेव्हा महाराजांना आपल्या नावडीच्या काठावरून नेत होते ना, तेव्हा समाज जसा बेसावध होता, आजही समाज बेसावध आहे. तुम्ही जर नाही उठलात, हे घरात घुसतील, लक्षात ठेवा. हे तयारीने आहेत, आपण तयारीने नाही आहोत.
सांगा मला कोण तयारीने आहे ते? एक दिवस रॅली काढून होणार आहे का? एक दिवस एक गोमासाची गाडी पकडून होणार आहे का? हा माणूस रमा नाईक, मला माहित नाही किती लोकांना माहिती आहे, दिवस रात्र धर्माचं काम करतो, दिवस रात्र. त्याला दुसरं काही माहित नाही, या माणसाला दुसरं काही माहित नाही. कुठे मस्जिदीची ती काय काय जे काय वाजलं त्याच्यामध्ये चेकिंग करून सांगणारा हा माणूस की साहेब तिथे आवाज जास्त आहे, परवानगीपेक्षा जास्त आहे. जर एक रमा नाईक इकडे असू शकतो जो धर्मासाठी कुठल्याही टोकाला जाऊ शकतो, तर आपण आता किती जमलेलो आहोत इकडे? आपण कधी धर्मासाठी असे जागरूक होणार आहोत? पोलीस स्टेशन मध्ये आपण का जमत नाही? रमा नायकांनी हाक दिली, जमलं पाहिजे. तो कोणासाठी लढतोय? आपल्यासाठी लढतोय तो, उद्याच्या भविष्यासाठी लढतोय तो. हे लांडे सुधारणारच नाहीत, एवढं लक्षात ठेवा माझी वाट. त्यांना हीच भाषा कळते, त्यांना दुसरी भाषा कळत नाही. जेव्हा चार एकत्र येतील ना तेव्हा ते बघतायत ही बघा ही पोरगी इकडे राहते, या घरात राहते. मग ते चौघांपैकी दोघं मागे लागतात आणि दोघांपैकी एकाला कोणाला तरी तो डाव साध्य होतो. एवढं सोपं नका समजू तुम्ही. जे आधार कार्ड मालवणमध्ये आम्हाला मिळाले ना, एका मुसलमानाचे होते. कुठून आला तो? युपीतून. युपीचा ऍड्रेस दे, काय माहित. अजूनपर्यंत पोलीस स्टेशनला युपीचा ऍड्रेस देत नाही. आता विचार करा, त्याची बेलची ऑर्डर करायला आपला हिंदूच गेला असेल. आता सुप्रीम कोर्टाने सो मोटो एका सुप्रीम कोर्टाच्या वकिलांनी त्यांच्या समाजाच्या, त्यांच्या धर्माच्या आपल्या सीईओ वर केस केली नगरपालिकेची, की तुम्ही बिना नोटीसची पाडली कशी, ते आम्ही बघून घेऊ, आम्ही वकील दिलाय. पण प्रत्येकाने हे जर समजून घेतलं तर हे कुठेतरी विषय सुटणार आहे. एका दिवसाच्या रॅलीने आपल्याला महाराजांना खरं अभिवादन करायचं आहे ना, तर जसे ते जगले ना तसे एकदा तिखट होऊन बघावं समाजासाठी. किती वर्ष नाही नाही सगळा समतोल राखला पाहिजे. आम्ही तेव्हाच राखणार जेव्हा समोरचा राखणार, समोरचा राखत नाही आम्ही नाही राखणार. म्हणून एवढं लक्षात ठेवा, आज आपण अभिवादन करण्यासाठी महाराजांना इकडे सगळे जमलेलो आहोत. तिथीनुसार आज आपण त्यांना अभिवादन करणार आहोत. पण नुसतं एक दिवस अभिवादन करून होणार नाही. धर्म तेव्हाही संकटात होता, आजही संकटात आहे, लक्षात ठेवा. चारी बाजूनी धर्माला घेरलं जात आहे. आपल्याकडे एक देश आहे, फक्त एक.
मुसलमानांकडे किती देश असतील त्यांनाही माहित नसेल. आपल्याकडे एकच देश आहे आणि आपण आपल्या देशामध्ये जर आपल्या आजूबाजूच्या लोकांना जर आपण नाही संरक्षण देऊ शकलो ना, कोण येणार नाही. कोण बाहेरचा माणूस येऊन आपल्याला संरक्षण इथे देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून मी हात जोडून आपल्याला विनंती करतो, आज जमलात, अजून कितीतरी पटीने जेव्हा ताकद दाखवायची वेळ येईल ना, तेव्हा ताकद दाखवायला बाहेर पडा. आणि ताकद दाखवायची वेळ सुद्धा येणार लवकर, हे विसरू नका आपण कोणी. आज अभिवादन आपण महाराजांना देऊया, आज त्यांची आठवण करूया, पण फक्त एक दिवस नाही, 365 दिवस. एक तर छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराज यांना अभिवादन करू. यांनी सगळे आयुष्यामध्ये जे जे काय